का नाही वेळेवर ST SCच्या स्कॉलरशिप्स मुलांना पोचत आहेत? त्यांनी आठवत एक कार्यक्रम केला होता, सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा सुधारणा करू. किती शाळा खरंच सुधारल्या त्याचा ऑडिट केलं कोणी? तुम्हाला आठवत असेल 10 वर्षापूर्वी यांचं सरकार आल्यावर सगळीकडे टॉयलेट, शौचालय करणार आम्ही, किती झाली, किती त्याच्यातली ऑपरेशनल आहे, त्याचं ऑडिट कोणी केलं आहे का? त्याच्यामुळे ते ऐकायला खूप बरं वाटतं तो डेटा जेव्हा फेकला जातो तुमच्याकडे, पण फॅक्च्युअल ग्राउंडवर खरंच तेवढे बदल झालेत का हे बघा.
मॅडम, एक प्रश्न असा आहे, तुमच्यावरती विरोधी पक्षाकडून अशी नेहमी टीका केली जाते, काही प्रमाणात खिल्ली उडवली जाते, तुमचा पक्ष हा 3.5 जिल्ह्यांचा पक्ष आहे, हे यात काही सत्य नाही आहे. पुसदपासून सिरोंच्या पासून सगळीकडे पवार साहेबांचे कार्यकर्ते सगळीकडे आहे, जे आता तुम्हाला सोडून दुसऱ्या पक्षात गेले, मंत्री झाले, राज्यमंत्री झाले. हे सगळं असताना विदर्भामध्ये पहिले जे 10 प्रश्न आहेत ते ना आमच्या इकडच्या लोक काही घेत नाही किंवा संसदेत पोहोचवत नाही. 10 प्रश्न असे आहेत, हत्तींचा इथे मोठा उपद्व्याप आहे, हत्तींनी जवळपास 10-12 जणांचा दर महिन्याला मृत्यू होतो. गेल्या 10 वर्षात 500 पेक्षा जास्त वाघाच्या हल्ल्यात लोक मरण पावले. बिबट्यांच्या हल्ले नाशिकमध्ये चर्चेचा विषय आहे.
हो, शिरूरला पण आमचे अमोल कोल्हेने.
आमच्याकडे धान भरडई केलं जातं, FCI धान भरडई करते, छत्तीसगड मधला खराब तांदूळ आणला जातो, तो सर्वसामान्य जनतेमध्ये जातो. हे सगळे प्रश्न जे आहेत तुमच्या पक्षाच्या वतीनं फार काही, विदर्भातले 10 प्रश्न जर काढले, तुमच्या पक्षाच्या वतीनं फार काही उचलले गेले असे काही दिसत नाही. त्यामुळे आता झालं गेलं जाऊ द्या, पण तुमच्या पक्षाच्या वतीनं विदर्भातले जे 10 महत्वाचे प्रश्न आहेत बांबूपासून वाघापर्यंत, त्या संदर्भात तुमचा पक्ष कसा आगामी काळामध्ये?
नाही, एक तर आमचे वर्ध्याचे जे खासदार आहेत ते बऱ्याच ह्या गोष्टीबद्दल बोललेले आहेत. जर तुम्ही अमरदादांची भाषणं काढली पार्लमेंटमधली तर त्यावर रेफरन्स तुम्हाला त्याच्यात नक्कीच मिळेल. आणि तुम्ही जर मला 10 प्रश्न काढून देऊ शकला जे तुम्हाला वाटतात की हे विदर्भाचे आहेत, तर मला असं वाटतं की पार्लमेंटमध्ये इलेक्शन टू इलेक्शन मतभेद जरूर असावे, ते असलेच पाहिजेत लोकशाही टिकवण्यासाठी. पण एकदा निवडून आल्यानंतर आम्ही 48 खासदार महाराष्ट्राचे खासदार म्हणून आम्ही लढलं पाहिजे. आणि अनेक वेळा होतंही असं, आमचा प्रयत्न असतो की आम्ही तर इंडिया अलायन्सवाले ते एकत्र उभं राहतो. तर तुमचे जे 10 प्रश्न तुम्हाला वाटतात तुम्ही जर मला जरूर दिले, पुढच्या 2 सेशन्स आहेत, एक डिसेंबरचं सेशन आहे, ते दुर्दैवाने या सरकारने खूप शॉर्ट केलेलं आहे, तेव्हा मला किती वेळ मिळेल माहिती नाही. त्यानंतर बजेट सेशन पण येईल. हे दोन्ही प्रश्न ह्या नाही तर बजेट सेशनमध्ये आम्ही मांडायची किंवा त्याचा फॉलोअप त्या त्या मंत्रालयात घेऊ, हे राजीखुशी घेऊ. आणि आमचा पक्ष किती मोठा आहे छोटा आहे तर ताकद येत जाते आणि जात जाते. गंमत अशी आहे की तुम्हाला हा प्रश्न विचारायची पण इच्छा होते, याचा अर्थ 3.5 असलो तरी नाणं अजून मार्केटमध्ये चालतंय. त्यामुळे
मंत्री हसन मुश्रीफ यांचे एक वक्तव्य सध्या चर्चेला आलेलं आहे. ज्या वॉर्डात कमी मतं पडतील तिथे फेर नाही, याला आपण कसा बघता?
संविधानाच्या विरोधात आहे, पूर्णपणे संविधानाच्या विरोधात. हे सगळे प्रश्न तुम्ही जिथून आला तिथे का नाही विचारले? त्यांना विचारायला पाहिजे ना, त्यांचे अलाइज आहेत. आणि त्या कसं आहे की जो प्रिन्सिपल असतो ना, त्याची जबाबदारी असते ना की आपण आपल्या शाळेमधले सगळे टीचर्स आहेत, स्टुडंट्स आहेत, यांची नैतिक जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे ना. सगळं विरोधी पक्षाने नाही, आम्ही विरोधी विचारणारच, पण त्याच्याबरोबर काहीतरी एवढी मोठी सत्ता, 200 आमदार होते, एवढं मॅन्डेट त्यांना दिलंय, काय गरज आहे धमक्या द्यायची? आणि हे लोकशाहीच्या विरोधात आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात आहे. तर मग ह्यांना संविधान मान्य नाही आहे का, म्हणून असे धमक्या देत आहेत? याचं उत्तर यांना द्यावं लागेल.
काही बावनकुळे साहेब साधारणतः 50दा बोलले की आम्हाला एका.